नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावीची परीक्षा उत्तीर्ण असलेल्या आणि 11वी 12वीला सायन्स घेऊन डॉक्टर इंजिनियर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी बातमी असणार आहे. आता तुमची JEE आणि NEETची तयारी पूर्णतः मोफत होणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस भरायची गरज नाही आहे. उलट तुम्हालाच विद्यावेतन म्हणजेच स्टायफंड मिळणार आहे. तर मग या संधीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बार्टी ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे, जी तुम्हाला JEE आणि NEETच्या तयारीसाठी आर्थिक सहाय्य देणार आहे. तर बघा, तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि हे PDF download करून घ्यायचं आहे. त्यांच्या नोटिफिकेशन सेक्शनमध्ये हे PDF आहे, तिथून तुम्हाला हे डाउनलोड करायचे आहे. तर बघा, नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितले आहे की मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी तुम्हाला या JEE आणि NEETच्या तयारीसाठी प्रशिक्षण मिळणार आहे, जे तुम्हाला पूर्णतः मोफत असणार आहे. तर बघा, JEEसाठी 100 जागा आणि NEETसाठी 100 जागा अशा 200 जागा असणार आहे. तर बघा, यासाठी कोण कोण पात्र आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असलेले सर्व विद्यार्थी, महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व आदिवासी सर्टिफिकेट असलेले, म्हणजे तुमच्याकडे SC असल्याचे सर्टिफिकेट आणि महाराष्ट्र राज्याचा डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. आणि पुढे बघा, उमेदवार शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता 11वी विज्ञानचे शिक्षण घेत असावा, म्हणजे तुम्ही या सध्या 11वीमध्ये शिक्षण शिकत असले पाहिजेत आणि तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांच्या आतमध्ये असले पाहिजेत. तर बघा, यासाठी तुम्हाला 10वीच्या मार्काच्या आधारे निवड करणार आहेत. तुम्हाला 10वीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील त्यांना इथे ते सिलेक्ट करणार आहेत. तर बघा, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2024. आणि बघा, तुम्हाला 11वी आणि 12वी अशा 2 वर्षांसाठी प्रशिक्षण मिळणार आहे. पुढे बघा, निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान 75% पेक्षा जास्त कालावधीसाठी उपस्थित राहिल्यास त्या विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 एवढे विद्यावेतन अदा करण्यात येईल. म्हणजेच तुम्हाला येथे 6,000 रुपये दरमहा स्टायफंड मिळणार आहे. आणि पुढे बघा, त्यांनी काय सांगितले आहे, तर निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी 5,000 एवढी एक रकमी रक्कम अदा करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला पुस्तकं घेण्यासाठी सुरुवातीला 5,000 रुपये मिळतील. तर बघा, अर्ज भरण्याची प्रोसेस 13 तारखेपासून सुरू झाली आहे. तुम्हाला बार्टीच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तेथून हे नोटिफिकेशन डाउनलोड करायचे आहे आणि या लिंकवर क्लिक करायचं आहे.